रामकृष्ण हरी. काल एक आपण एक रील बनवली होती थोडीशी डेव्हलपमेंट संदर्भात, आपल्या दूध उत्पादक शेतकऱ्यांशी निगडीत. तर त्याच रीलवरून आजचा एक टॉपिक मला थोडासा बोलावा वाटला की काय झालेलं आहे ना, तंत्रज्ञान जे आहे ते भरपूर विकसित झालं, जग आपण म्हणतोय पुढं चाललं आहे कुठंतरी, नक्कीच यात काही शंका नाही. पण ॲक्च्युली गोष्ट काय माहिती आहे ना, का तंत्रज्ञान प्रत्येक ठिकाणी पुढं चाललं आहे, फक्त शेतीच्या ठिकाणी किंवा जे काय आपल्या गावाकडील जे काय व्यवसाय आहे, ज्या काय आपण जे काय म्हणतो आहे गावाकडचे जे काय निगडीत जे काय तंत्रज्ञान आहे ते जेवढं पाहिजे तेवढ्या गरजेत पुढं गेलेलं नाही. आता तुम्ही बघताच आहे, 2Gचं 3G झालं, 3Gचं 4G झालं, 4Gचं 5G झालं, इतक्या जलद गतीनं तंत्रज्ञान वाढतं आहे. पण ते कुठं कंपन्यांच्या ठिकाणी मोठ्या लेवलला, गाव पातळीवर शेतकऱ्यांसाठी त्या तंत्रज्ञानाचा वाढण्याचा जो काय प्रमाण आहे, जो काय प्रसार आहे तो अगदी कमी आहे. आणि सिटीसारख्या ठिकाणी म्हणा किंवा ह्या ज्या कंपन्यांसाठी जे काय तंत्रज्ञान एवढं फास्ट विकसित होतं, हे विकसित तंत्रज्ञान करणारे आपलेच शेतकऱ्यांचे मुलं आहेत. आजूबाजूचे जे काही मित्रपरिवार आहे तोच आहे, जे इंजिनियर झाले, जे कुठंतरी सॉफ्टवेअर इंजिनियर असेल, इलेक्ट्रिकल इंजिनियर असेल, मेकॅनिकल इंजिनियर असेल किंवा कुठंतरी कोण वेगवेगळ्या क्षेत्रात असेल डेव्हलपमेंटच्या, हे आपलेच मुलं आहे, आपल्या खेड्यातूनच तिकडे गेलेले आहे. या मुलांना माझं एकच सांगणं आहे, एक कळकळीची विनंती आहे की ठीक आहे, तुम्ही कंपन्यांसाठी नवनवीन शोध लावताय, कंपन्यांच्या ग्रोथसाठी काम करताय, दोन पैसे तुम्हाला तिथनं जास्त मिळत आहे, मान्य आहे. पण ग्रामीण भागातून आपला जन्म झाला आहे, शिक्षण खेड्यातून झालं आहे, आपल्या गावासाठी किंवा आपल्या शेतीसाठी किंवा या शेतकऱ्यांसाठी किंवा दूध उत्पादकांसाठी जे काय ज्यांना गरज आहे खरं तंत्रज्ञानाची, आज कुठंतरी नवनवीन तंत्रज्ञान अवगत करण्याची गरज आहे, त्यांच्यासाठी थोडासा वेळ देऊन काम करा. एक माणुसकीचं नातं म्हणून का होईना कुठंतरी त्या गोष्टीसाठी डेव्हलपमेंट करा. आता हा मुद्दा मी बोलतोय का बोलतोय का, कालची एक रील बनवली होती मी, एक कळकळीची विनंती केली मी त्या रीलमध्ये, काल बरीचशी व्हायरल पण झाली ती, बऱ्याच जणांना माझं बोलणंही पटलं त्या रीलमध्ये. विषय काय होता ना माहिती आहे का, आजूबाजूत आता दुग्ध व्यवसायाच्या संदर्भात असल्यामुळं आणि एक माझं वैयक्तिक दूध संकलन असल्या कारणामुळं आपलं जे काय संकलन आहे जवळपास 200 ते 250 शेतकरी आपल्या अंडरमध्ये, सगळे जे काय शेतकऱ्यांचे जे काय अडीअडचणी जे माझ्यापर्यंत पोरं सांगतच असते किंवा मला शेतकऱ्यांचा कोणाचा फोन झाला तर या गोष्टी कळतच असतात. तर आता एक रिसेंटली एक 2-3 दिवसापूर्वीचा विषय होता, आमच्या एका दूध उत्पादक शेतकऱ्याची गाय एक्सपायर झाली आणि ती गाय माझ्यासमोर त्या शेतकऱ्याने 80,000 रुपयाला घेतलेली होती. 10-20 हजार रुपये तिचा दवाखाना झाला आणि 1 लाखभर रुपये त्या शेतकऱ्याचा तोटा होऊन गेला सहज. आज हाच तोटा कंपन्यांच्या ठिकाणी असता तर त्या ठिकाणी कंपनीनं पूर्ण सभा भरवली असती, मिटिंग भरवली असती, आपले सगळे कामगार टॉर्चर केले असते, सगळ्यांवरती बर्डन आणलं असतं, का झाला लॉस प्रॉफिट रोजचा काढतोय. मग शेतीकडं आपण जे बघतोय तो शेती फक्त एक शेती असं एक सहज ज्या रीतीनं बघतोय तर त्याकडे व्यवसाय म्हणून बघायला काय हरकत आहे. दुग्ध व्यवसाय असेल, फक्त एक दूध धंदा आपण ज्याला म्हणतो दुग्ध व्यवसाय जो का गावाकडे म्हणतो, एकदम असं सिम्पली पकडला जातो, काउंट केला जातो, काय भाऊ गाय सांभाळतो पोरगं, दूध धंदा करतो किंवा शेती करतो. या गोष्टीकडं थोडा समाजाचा तुम्हाला एक हात जोडून विनंती आहे, थोडासा बघण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे, वेगळा बनवा.
आता जो वेगळा आहे त्याच्यातून नवीन येणाऱ्या दृष्टिकोनात थोडासा बदल असणं गरजेचं आहे. का तरुण पोरांना माझं एकच सांगणं आहे, तर डेव्हलपमेंट तुम्ही करताय पण चांगल्या ठिकाणी त्या ठिकाणी करताय, ती चांगली गोष्ट आहे, त्याबद्दल दुमत माझंही नाही. पण शेतकऱ्यांसाठी, आपल्या गावासाठी, या जगाच्या पोशिंद्यासाठी काहीतरी नवनवीन आयडिया, संकल्पना तुम्ही तयार करत चला. तर कालचा जो रीलमध्ये मी बोललो होतो की बाबा ठीक आहे ना, काय प्रॉब्लेम होता त्या गाईला, मला कळलं की बाबा त्या गाईच्या पोटात खिळे सापडले, थोडे लोखंडाचे तुकडे सापडले, म्हणून ते ऑपरेशन केलं त्या गाईचं, नंतर ती वाचली नाही त्या ऑपरेशन दरम्यान, ती गाय एक्सपायर झाली. तर मला काय म्हणायचं, तर शेवटी तंत्रज्ञान आहेच, आज तुम्ही विकसित केलं आहे, आज गाईच्या पोटाच्या बाहेरून तुम्ही स्कॅन करून सांगू शकता या गाईच्या पोटामध्ये लोखंड आहे किंवा एखादा पत्रा आहे किंवा एखादं मेटल आहे, तर बाहेरून सांगू शकता. सांगण्याच्या नंतर ऑपरेशन करायचं, ऑपरेशन केल्याच्या नंतर जो काय खर्च आहे त्याला त्या दूध उत्पादक शेतकऱ्याला बळी पाडावं लागतं आणि बळी पडल्याच्या नंतर देखील त्या गाईचे चान्स कमी असते जगण्याचे. आणि दुधावरची गाय असेल तर त्या शेतकऱ्याचा एक जोपा पण गेलं, गेलेली किंमत पण गेली, जवळपास लाख सव्वा लाख रुपये त्याचा कळत न कळत तोटा झालाच, ते काही म्हणायला हरकत नाही. मग मला काय म्हणायचं, तंत्रज्ञान ठीक आहे पुढं गेलं आहे, तुम्हाला गाईच्या पोटातून पोटाच्या बाहेरून कळतं ह्या गोष्टी, मग ह्या गोष्टी होच नाही याच्यासाठी कुठंतरी काम करा ना. काल मी बरीचशी रिक्वेस्ट केली त्या रीलमध्ये की जे काय आपल्या आजूबाजूचे इंजिनियर लोक असतील, जे काय हुशार लोक असतील, त्यांनी मला व्हॉट्सअपवरती DM करा का जेणेकरून आपण एखादा ग्रुप बनवून याच्यावर काहीतरी थोडंफार संशोधन करून चाराच तुमचा या गोष्टीतून चारा स्कॅन होऊन गेला पाहिजे, काय जेणेकरून ह्या पुढच्या अडचणी तुमच्या बंद होतील. मग मला ह्या व्हिडिओतून महत्त्वाचा मुद्दा आज एकच मांडायचा होता, शोध किती लागले, 2Gचं 5G झालं, 2Gचं 5Gपर्यंत नेटवर्क गेलं आहे, आज वायफाय वगैरे या गोष्टी, डाटा MB speed वगैरे इथं एकदम जलद गतीनं विकास झालेला आहे. पण शेतकऱ्याच्या जीवनाशी निगडीत ज्या काही गोष्टी आहे, ज्या काही तंत्रज्ञान आहे, जे काही नुकसान होणार आहे ते टाळण्यासाठी थोडंसं नवीन पोरांनी आज कुठंतरी विचार करा. गाव पातळीवर का होईना तुमच्याच्यानं होईल तेवढं तुमचं योगदान असू द्या. व्हॉट्सअपवरती तर मी सगळ्यांना सांगितलं आहे, ग्रुप बनवणार आहे आपण या गोष्टीसाठी, ज्या काही नवीन नवीन डेव्हलपमेंट आपल्या आयडिया असणार आहे त्याच्यावर आपण शेतकऱ्यांसाठी काम करणार आहे. काय असतं ना, आज तुम्ही दोन पैसे मिळत आहे, कंपन्यांनी काय जण कॉम्पिटिशन लावलेली आहे. आता काय जण कॉम्पिटिशन तुम्ही म्हणता काय हो, प्रत्येक महिन्याला कॉम्पिटिशन ठरवलेली असते कंपनी लाईनमध्ये. आता प्रत्येक बऱ्याचशा कंपन्या आहेत, मी कंपनीत 4 वर्ष काम केलेलं, माझा एक छोटासा अनुभव सांगतो. काय जण कॉम्पिटिशन म्हणजे काय, का तुम्ही कोणती तरी एक कंपनीसाठी अशी आयडिया घेऊन जायची का बाबा ज्यातनं आयडियातनं तिथून पुढं तुमचा काम वाचणार आहे किंवा प्रोडक्शन कॉस्ट वाचणार आहे त्या कंपनीची, किंवा ती आयडिया कंपनीच्या सगळ्या कामात राहणार आहे. तर त्या आयडियासाठी त्याला एक प्रकारचं बक्षीस दिलेलं असतं. तर असे 2-3 बक्षिसं व्हॅरॅकमध्ये असताना मी पण मिळवलेले. काय असतं ना, मग ह्या गोष्टीचा कंपन्यांना वापर करून घेता येतो किंवा मुलं पण त्या गोष्टीसाठी बक्षिसासाठी त्या गोष्टी करत असतात. पण माझी एक वैयक्तिकरित्या इच्छा आहे, कोणत्याही फळाची अपेक्षा न ठेवता शेतकरी वर्गासाठी जे काय तुमच्याकडून योगदान होईल, ज्या ठिकाणी तुम्ही ज्या फील्डमध्ये असाल, मी म्हणत नाही हातचं काम सोडा, पळत्याच्या मागं पळा, तुमचं काम चालू द्या. पण तुमचा जर IQ level हाय असेल, दोन गोष्टी तुम्ही रिसर्च करून एखादी गोष्ट बनवू शकत असाल आणि त्याचा जर शेतकऱ्यांच्या जीवनात जर फायदा होत असेल, तो दूध उत्पादक शेतकरी असा किंवा शेती करणारा शेतकरी असू द्या, यांच्या जीवनाशी जरा फायदा होत असेल तर नक्कीच तो करा, त्याचं नक्कीच तुम्हाला फळ भेटल्याशिवाय राहणार नाही. काल बऱ्याच जणांचा मला सपोर्ट भेटला, बऱ्याच जणांचे कॉल आले का बाबा तुम्ही जो प्रोजेक्टवरती काम करणार त्यात आम्हाला पण इन्व्हॉल्व करा, आपण सगळे मिळून हा प्रोजेक्ट काम करू. तर सांगण्याचा मुद्दा काय आहे का आज बऱ्याचशा आजूबाजूला आपण शेतकरी दूध उत्पादक शेतकऱ्यांचं बघतोय गणित का झालेली परिस्थिती अशी आहे ना का आसपासच्या जवळपास आपल्या जे काय कुट्टी मशीन वगैरे राहते दुग्ध व्यवसायासाठी वापरले, बऱ्याचशा बातम्या तुम्ही चॅनलवरती ऐकल्या असेल, कुट्टी मशीनमध्ये हात गेला आहे भाऊ, एखाद्या लेडीजचा पदर टाकला, हात गेला त्यामध्ये आणि त्यामध्ये त्यांचं मृतांची संख्या भरपूर झाली. अशा बरेचसे का गहू काढणीचं मशीन असन, मळणी यंत्र वगैरे असन किंवा ट्रॅक्टर असन, रोटावेटर असन किंवा नांगरट असन, अशा यांत्रिकीकरण ज्या काही पद्धती, विजेचा जो काही धक्का असेल गावाकडे किंवा हा मोटर पंपाचं जे काही काम करताना एखादा शेतकरी गेला आहे, अशा बऱ्याचशा आपल्या परिसरात आपल्या आजूबाजूच्याच घटना तुमच्या गावातच घडलेल्या आहे, तुमच्या जवळचेच माणसं त्या गोष्टीमध्ये गेलेले आहेत, समजा मृत पावलेले. मग यासाठी विचार सरकारने कुठं केलेला नाही आजपर्यंत, नाही का. आज कुट्टी मशीनमध्ये इतक्या जणांचा हात जात आहे, बस फक्त आपण बातमी वाचली सोडून दिली, ऐकलं कुठंतरी सोडून दिलं. मग त्याच्यासाठी जाऊच नाही याच्यासाठी काय केलं पाहिजे, कुठंतरी त्याला आळा घालण्यासाठी कुठंतरी त्या डेव्हलपमेंट कुठं झाली, जग चाललं आहे पुढं ठीक आहे, पण शेतकऱ्यांचा विचार केला आहे कोणी आतापर्यंत मला सांगा ना. का आज तुमच्या सरळ सरळ मोटरसायकलला जे स्टँड आलं, स्टँड जर खाली असेल तर मोटरसायकल चालू नाही होत. चांगलं आहे, नवीन इनोव्हेशन आहे, चांगलं आहे, मला त्या बाबतीत माझी प्रश्नचिन्ह माझं नाहीच आहे. फक्त माझं म्हणायचं आहे काय का ह्याच गोष्टी शेतीबाबतीत तुम्ही कुठे केल्या आहे? आज विजेचा धक्का असेल, मोटर पंपाच्या कामाच्या दरम्यान काही असेल बुवा त्या ठिकाणी शॉर्ट सर्किटचा विषय असेल, त्यासाठी ज्या काही नवनवीन यंत्रणा आहेत त्या थोड्याशा वापरात आणा. अजून जे काय राहिले कुट्टी मशीन संदर्भात आता मी जे बोललो आहे का बाबा हात गेला त्या ठिकाणी जर तुमचा हात जातो आहे तो जाईपर्यंत ती मशीन थांबतच नाही जोपर्यंत आपण मॅन्युअली थांबत नाही त्याला. आणि 4 वर्ष कंपनीत काम केलेलं आहे मी, CNC मशीनवरती कुठं जरी हात गेला आहे किंवा काही जर इंटरनल सायकल टायमिंगमध्ये जर तुम्ही डोअर ओपन केलं त्या मशीनचं, तर ती मशीन ॲज it is त्या पोझिशनला थांबून घेते. का का त्या मशीनचं नुकसान व्हावं नाही आणि प्लस जो हात टाकतोय त्या मशीनमध्ये त्याचं पण नुकसान व्हावं नाही. मग इंजिनिअरिंग क्षेत्रात तुमचं डेव्हलपमेंट भरपूर आहे, इनोव्हेशन भरपूर आहे. मग ते माझी कळकळीची विनंती तरुण पोरांसाठी ह्या व्हिडिओतून मला एकच सांगायचं आहे, तुम्हाला काय सांगायचं आहे ते थोडंसं समजून घ्या का आपल्या शेतकरी वर्गासाठी ज्या खेडेगावातून आपण बाहेर पडलो आहे, जिथून शिक्षण घेतलं आहे, ज्या खेडेगावातून ज्या शेतीच्या जीवावरती आपण आज कुठंतरी गेलो आहे, नवीन नवीन कंपनीत इंजिनिअरिंग करतो आहे किंवा ज्या ठिकाणी जॉब करतो आहे त्या ठिकाणी थोडंसं एक हा व्हिडिओ जरा पोहोचला त्यापर्यंत तर एक थोडंसं मनावर घ्या या गोष्टीचं का तुम्ही तिथं असून देखील आपल्या गावासाठी काहीतरी करू शकता. आजही देखील ती वेळ गेलेली नाही आहे. थोडंसं डेव्हलपमेंटच्या कामावरती आपली शेती ही डेव्हलप झाली पाहिजे, कारण शेतीवरती सगळं जग पोहोचलं जातो आहे. मी म्हणाल काय वावगं ठरणार नाही. काय असतं ना, शेतकरी हा सगळ्या जगाचा पोशिंदा आहे, पण आज गंमत अशी झालेली आहे ना, शेतकऱ्याचं जीवन सगळ्यापेक्षा बिकट आहे. आज त्याला नफा तोटा खर्च वजा वगैरे आधुनिक तंत्रज्ञान वगैरे सगळा हिशोब केला ना, आज शेतकऱ्याच्या हातात उगाच 2-5 पैसे उरत आहे. आणि ह्या उरलेल्या पैशात जर त्याला अशी हानी आली, आता एक उदाहरण सांगितलं मी, त्या शेतकऱ्याची एक गाय मेली.
एक लाखभर रुपयाचा त्या शेतकऱ्याचा तोटा बोलता चालता होऊन गेला. आज तो लाखभर रुपयाचा तो तोटा जर कंपनीच्या ठिकाणी झाला असता तर त्या प्रोडक्शन मॅनेजरना म्हणा किंवा प्लांट हेडने म्हणा 10 वेळेस मिटिंग भरवली असती त्यांच्या स्टाफला घेऊन, का का झाला बाबा, याचं रिझन सांगा आणि झाला आहे त्याच्यापुढे याच्यावर काय करता येईल. मग आज शेतकऱ्यांचा तोटा झाल्याला कोण विचार करतं आहे? एखाद्या लेडीजचा असन आपल्या आजूबाजूच्या भागात किंवा जेंट्सचा असन, कुट्टी मशीनमध्ये हात गेला, त्याचा हात आयुष्यभरासाठी निकामी झाला, त्याचा विचार कोणी केला आहे मला सांगा ना. कुठंतरी त्याच्यावर पेपरवरती ॲड आली का बाबा, त्यासाठी कोणी काही करू शकतं, कोणी कॉम्पिटिशन भरवली का त्यासाठी? तर तळतळून माझी एकच विनंती आहे तरुण पोरांसाठी का या गोष्टीकडं थोडंसं लक्ष द्या. देश जर आपल्याला समृद्ध बनवायचा आहे, आज शेतीचं शेतकऱ्याला जगाचा पोशिंदा म्हटलं जातं हे खरं आहे, मान्य आहे मला, तिथं आपल्याला रुबाब वाटतो त्या गोष्टीचा. पण झालेली गोष्ट अशी ना, शेतीसारख्या ठिकाणी इनोव्हेशनचं प्रमाण बरंचसं कमी आहे. आता आहे डेव्हलपमेंट नाही असं नाही, बऱ्याचशा ठिकाणी इनोव्हेशन आहे, पण अजून त्याचे प्रमाण वाढण्याचं गरज आहे, जेणेकरून बऱ्याचशा नुकसानी आपण भविष्यात येणाऱ्या टाळू शकतो. तर याबाबत तुमचं काय मत आहे मला कमेंटमध्ये व्यक्त करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की पुढे शेअर करा. याच टॉपिकवरती आपण उद्या पण काही बोलणार आहे. वेळेअभावी आपण इथंच थांबू. जे काही नवीन सबस्क्रायबर आलेले असेल त्यांनी बेल आयकॉनला क्लिक करून घ्या. चॅनलला जे काही ज्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ गेलेला आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून नवनवीन जे काही व्हिडिओ येणार आहे ते तुम्हाला नोटिफिकेशन पडत जातील. आणि शेतकऱ्यांसाठी माझी एक काहीतरी करण्याची इच्छा आहे नवनवीन, तर त्यासाठी एक आपण टीम बिल्डअप करणार आहे. त्याचीच रील मी काल व्हॉट्सअपवरती सोडली होती. बऱ्याच जणांचे कॉल आले. एक तर सॉफ्टवेअर डेव्हलपर होता की बाबा दादा म्हणे तुम्हाला काही गरज पडली तुम्हाला कधीही फोन करा, आपण त्या संदर्भात काम करू. अजून एक दोन इलेक्ट्रिकल इंजिनियर होते, एक दोन मेकॅनिकल इंजिनियर होते. म्हणजे शेतकऱ्यांच्या पोरांसाठी आपल्याला काहीतरी करायचं आहे म्हणून एकत्रित या, ही काळाची गरज आहे. शेतकऱ्यांसाठी डेव्हलपमेंट करण्यासाठी वेळ द्या थोडासा. मी तर माझ्या पद्धतीने प्रोजेक्ट करणारच आहे, पण तुमचं सहकार्य माझ्यासाठी लाख मोलाचं ठरेल. आजच्या व्हिडिओसाठी आपण इथंच थांबू. जय हिंद, जय महाराष्ट्र.